नमस्कार, मी मनोज भोयर, MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख मायावतींनी एकला चलोरेची घोषणा केली. अडुसष्टवा वाढदिवस साजरा करत असताना मायावतींना ही घोषणा करण्याची गरज का पडली हे प्रेक्षकांनी समजून घेतलं पाहिजे. या अडुसष्टव्या मायावतींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेकांनी शुभेच्छा दिल्या, पण समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव, जे विरोधी पक्षनेते पण आहे उत्तर प्रदेशमध्ये, यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या, पण त्याच अखिलेश यादव यांना मायावतींनी दूषणं दिली. अखिलेश यादव हे सरड्याप्रमाणे रंग बदलतात आणि समाजवादी पक्ष आणि अखिलेश यादव यांच्यापासून बसपाच्या कार्यकर्त्यांनी सावध राहिलं पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं, नव्हे हा इशारा होता. अखिलेश यादव यांच्या सोबत जाण्यानं bsp ला कोणताही फायदा होणार नाही, उलट नुकसान होईल, हा आजच्या पत्रकार परिषदेमधला महत्वाचा मुद्दा होता. mayawati इंडिया आघाडीमध्ये जाणार नाही असं त्यांनी सांगितलं, बसपा इंडिया आघाडीत जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. पण इंडिया आघाडीत बसपाला घेण्यासाठी कोण उत्सुक होतं हे आम्हाला आतापर्यंत कळू शकलं नाही. इंडिया आघाडी बसपाला घेऊ इच्छिते का, सहभागी करून घेऊ इच्छिते का, किंवा बसपाला इंडिया आघाडीत जायचंय का, या दोन्ही गोष्टींची उत्तरं आतापर्यंतच्या इंडिया आघाडीच्या बैठकांमध्ये आपल्याला दिसली नाही. या उलट इंडिया आघाडीचे महत्वाचे नेते सुद्धा मायावतीच्या संदर्भात काही भाष्य करत होते, त्यांनी येण्यासाठी त्यांना आमंत्रण दिलं असंही ऐकू येत नव्हतं. इतकं मात्र जरूर आहे की वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर आणि इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी या संदर्भातल्या बातम्या सातत्यानं येत आहेत, कारण प्रकाश आंबेडकर यांना इंडिया आघाडीत जायचंय, महाविकास आघाडी सहभागी व्हायचंय आणि नरेंद्र मोदी सरकारचा यशाचा रथ हा निवडणुकीमध्ये रोखायचा आहे, अशी आंबेडकरांची भूमिका आहे. पण Maharashtra सारखं वातावरण हे उत्तर प्रदेशमध्ये दिसत, त्यामुळे अचानक mayawati जागा झाल्या जाग्या झाल्या आणि त्यांनी तीन महत्वाच्या गोष्टी आपल्याला पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मांडल्या. एक तर mayawati इंडिया आघाडीमध्ये जाणार नाही, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा त्या कोणत्याही पक्षाशी युती करणार नाही. का पक्षाशी युती करणार नाही आणि इंडिया आघाडीत जाणार नाही असं त्या म्हणतात, याचं कारण असं, त्यांचा रोष हा अखिलेश यादव यांच्यावर होता. मायावतीचा पक्ष जर त्या पक्षासोबत गेला, कोणत्याही म्हणजे समाजवादी पक्षासोबत गेला किंवा इतर पक्षांसोबत, तर इतर पक्षांच्या पक्षांची मतं ही मायावतीच्या पक्षाला किंवा त्या पक्षाच्या उमेदवाराला मिळत नाही, मात्र मायावतीच्या पक्षांची मतं ही इतर पक्षांच्या उमेदवारांना मिळतात आणि ते जिंकून येतात, म्हणून त्यांना कुठलीही युती उत्तर प्रदेशच्या लोकसभेच्या निवडणुकीत करायची नाही अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. mayawati गेल्या दोन तीन वर्षात आपल्याला कुठेही पाहायला मिळाल्या नाही, त्या कुठेही सक्रिय नव्हत्या. mayawati अचानक जन्मदिवसाच्या निमित्तानं उत्तर प्रदेशच्या राजकारणात एक मोठी पत्रकार परिषद घेऊन का सक्रिय झाल्या, याचं कारण म्हणजे आकाश आनंद नावाचा त्यांचा भाचा आहे आणि मायावतींनी यापूर्वीच घोषणा केली की महा या bsp म्हणजे बहुजन समाज पक्षाची धुरा आता आकाश आनंद नावाचे एक व्यक्ती सांभाळतील, त्यांच्या खांद्यावर जबाबदारी दिली गेली आहे. पण यामुळे झालं असं की आकाश आनंद तर देशभरामध्ये कुणाला माहिती नाही, बहन mayawati माहिती आहे, दोन हजार सात मध्ये त्यांचं सरकार होतं, देशाच्या राजकारणात मायावतीचं एक वेगळं महत्व होतं. पण मायावतीने आकाश आनंद यांना आपल्या पक्षाची धुरा दिली, सांभाळायला दिली, म्हणून mayawati या रिटायर्ड होतील, निवृत्त होतील याची अटकळ बांधली जात होती, कयास बांधले जात होते. त्याच पद्धतीनं उत्तर प्रदेशच्या राजकारणामध्ये चर्चा सुरू झाली होती. त्यामुळे आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही चर्चा त्यांनी फेटाळली. मी बसपाची मुख्य bsp सुप्रीमो मला म्हटलं जातं, मी तशीच आहे. आकाश आनंद यांना फक्त जबाबदारी दिलेली आहे पुढची पक्षाची धुरा वाहण्यासाठी. मी रिटायरमेंट घेतलेलं नाही, मी निवृत्ती घेतली नाही, मी अजूनही पक्षाची प्रमुख आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीत bsp हा अत्यंत ताकदीनं उतरणार आहे अशी घोषणा केली. बरं, हे सगळं करत असताना उत्तर प्रदेशमध्ये बावीस जानेवारीला रामाच्या रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. भगवान रामाची प्राणप्रतिष्ठा होत असताना रामाच्या नावावर राजकारण केलं जात आहे अशा पद्धतीनं देशात आरोप प्रत्यारोप होत आहे. पण बहन मायावतीने मात्र मात्र या संपूर्ण राजकारणापासून स्वतःला अलिप्त ठेवलंय. त्यांनी म्हटलंय जे कार्यक्रम अयोध्येमध्ये होत आहेत आणि मला सुद्धा स्वतः निमंत्रण मिळालंय, मी तिथे जाईल किंवा नाही हे पक्षाच्या कामानुसार किंवा जे काही पक्षाची धोरणं आखली गेलेली आहेत किंवा कार्यक्रम सगळे राज्यभरात लावले गेलेले आहेत निवडणुकीच्या दृष्टिकोनातून, त्या सगळ्या कामांची रूपरेषा बघून ठरवून मी अयोध्येला जाणार किंवा नाही या संदर्भात फैसला करेल, कारण माझ्यासाठी पक्षाची कामही महत्वाची. पण मायावतींनी या राजकारणात अजिबात उडी घेतलेली नाही, सर्वात महत्वाचं आहे. इतर पक्ष जे मोदींच्या विरोधात लढतात त्यांनी मात्र याला विरोध दर्शवला. राजकारण रामाच्या नावावर करतायत, लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कार्यक्रमांची आखणी करतायत, असे सगळे आरोप मोदींवरती आणि भाजपावर होत आहेत. पण त्यापासून मायावतींनी अलिप्त ठेवलाय. एक मुद्दा हा. दुसरं म्हणजे ते म्हणाले की जर बाबरी मशिदीच्या संदर्भातला कुठला कार्यक्रम असेल तर तिथे सुद्धा मी जाईल, त्याला सुद्धा माझा विरोध नसेल.
bsp या देशातला एकमेव सेक्युलर पक्ष आहे आणि त्यामुळे हा एकमेव सेक्युलर पक्ष असल्यामुळे त्या पक्षाचा कुणालाही विरोध नाही, तो सेक्युलरिझमची भूमिका बजावतो असं मायावतीचं म्हणणं आहे, स्पष्ट भूमिका आहे. असं असताना ते भाजपावर आरोप करत नाही आहेत का? तर ते म्हणतायत की भाजपनी धर्माच्या नावावर राजकारण केलंय. त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये बहुजन समाज पक्षाचं सरकार असताना ज्या योजना प्रभावीपणे अंमलात आणल्या त्या योजनांची नक्कल ही योगी सरकार करतायत. मोफत राशन वाटून ते लोकांना गुलाम बनवतायत, अशा प्रकारचे तीन आरोप मायावतींनी केलेले आहेत. केंद्रावरती सुद्धा त्यांनी आसूड ओढले. मोदी सरकारवर त्यांनी आरोप केला आहे की बेरोजगारी आणि महागाईवर मोदी सरकार हे पूर्णपणे दुर्लक्ष करतायत. याचा अर्थ त्यांनी निशाणा साधला अखिलेश यादव यांच्यावर, नरेंद्र मोदी सरकारवर आणि अखिलेश यादव यांच्यावर. पण अखिलेश हे सरड्यासारखा रंग बदलतायत अशा प्रकारचा गंभीर आरोप हा mayawati यांनी केलेला आहे. आता बसपानं म्हटलंय की अखिलेश यादव आणि त्यांच्या समाजवादी पक्षापासून सावध राहायला पाहिजे कार्यकर्त्यांनी, असा इशारा कार्यकर्त्यांना त्यांनी दिलेला आहे. एकला चलोरीची घोषणा जरी त्यांनी केली असली तरी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की एकोणीसशे नव्वद ते दोन हजारच्या काळामध्ये तब्बल दहा वर्ष mayawati यांच्या पक्षाचा जलवा होता, करिश्मा होता. कांशीराम यांच्या नंतर मायावतींनी एका हाती पक्षाची सर्व सूत्र सांभाळली. दोन हजार सात मध्ये त्यांनी आपलं सरकार जिंकून आणलं. दलित, आदिवासी, मुस्लिम असा सगळा सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग केला, देशात तो गाजला. जसा प्रकाश आंबेडकरांचा Maharashtra मध्ये अकोला पॅटर्न गाजला तसा मायावतींचा सुद्धा तो प्रयोग गाजला. त्यातून पूर्ण बहुमतानं mayawati यांचं सरकार आलं. पण त्यानंतर आपण पाहिलं की दोन हजार नंतर, म्हणजे दोन हजार सात ला त्यांचं सरकार आलं, पण दोन हजार नंतर हळूहळू हा पक्ष ढेपाळत गेला. दोन हजार सात ला त्यांचं सरकार जरी आलं असलं तरी नंतर मात्र mayawati सक्रिय फार आपल्याला दिसल्या नाही. आणि दोन हजार बावीसच्या उत्तर प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये mayawati यांच्या पक्षांना त्यांच्या आजवरच्या बीएसपीच्या पक्षीय इतिहासामध्ये केवळ बारा पूर्णांक आठ टक्के इतकीच मतं मिळाली. ती सुद्धा मिळाली कारण एक त्यांचा मतदार व्होटर अजूनही उत्तर प्रदेशमध्ये आहे. पण हे लक्षात घ्यायला पाहिजे की मायावतीच्या पक्षाची घसरण होत असताना सुद्धा मायावतींनी पुन्हा एकदा आव्हान दिलंय वेगवेगळ्या पक्षांना आणि त्या मैदानात लोकसभेच्या निवडणुकीत आधी आणि नंतर मग त्या अ, पक्षाचं धोरण ठरवून लोकसभेत आणि त्यानंतर सक्रिय राहणार अशी त्यांनी घोषणा केली. Maharashtra मध्ये केवळ लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत, पण अशी परिस्थिती देशात इतरत्र नाही. पण mayawati लोकसभेच्या निवडणुकीत ताकदीनं उभ्या राहणार, त्यांचा पक्ष राहणार, कॅडर पुन्हा एकदा जिवंत करणार असं म्हणत असताना त्याचा फायदा हा कुणाला होणार? जर अखिलेश यादव आणि काँग्रेस हे इंडिया आघाडीतले पक्ष आहेत, त्यांचा जर सीट शेअरिंग नीट झालं, जागा वाटपचा फॉर्म्युला जर ठरला तर त्यांना आव्हान असेल मायावतींचं. मायावतींचं आव्हान असल्यामुळे म्हणजे त्यांचे उमेदवार राहणार आणि पर्यायानं मायावतीची ताकद तितकीशी नसल्यामुळे त्यांचेही उमेदवार निवडून येणार नाही आणि फायदा भाजपला होईल. जसा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेत आणि विधानसभेत प्रकाश आंबेडकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षासोबत एकत्र येऊ शकले नाही, पण फायदा झाला भाजपला, कारण राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे उमेदवार मोठ्या फरकानं पडले आणि खूप जास्त चांगली मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळून सुद्धा त्यांचे उमेदवार निवडून घेऊ शकले नाही. सोलापूरमधून आणि अकोल्यामधनं अकोल्यामधनं अं, प्रकाश आंबेडकर हे स्वतः पडले, जिथे त्यांची ताकद आहे, अकोल्यात जास्त आहे. मायावतीच्या संदर्भात सुद्धा आज घडीला आपल्याला हे म्हणता येईल की हा फायदा भाजपला होऊ शकतो. आता भाजप आणि मायावतींनी एकत्र बसून पडद्यामागून ही सूत्र हलवली आहे का, रणनीती ठरवली आहे का, याचं या केवळ शंका कुशंका असू शकतात, याच्या संदर्भात कुठलेही पुरावे नाही. पण अचानक mayawati जाग्या झाल्या आणि त्यांच्या त्यांनी पक्षाच्या कॅडरला जिवंत करण्याचा आपल्या पत्रकार परिषदेमधून प्रयत्न केला. पण उद्या दलित, मुस्लिम, आदिवासी जो समाजवादी पक्षाचाही वोट बँक आहे, mayawati यांचाही वोट बँक म्हणजे काँग्रेसचा सुद्धा तो वोट बँक असल्यामुळे तोच वोट बँक मायावतींचाही असणार आहे. त्यामुळे या सगळ्या वोट बँकमध्ये तिन्ही पक्ष विभागले गेले तर त्याचा भाजपला फायदा होऊ शकता होऊ शकतो असं साधारणतः विश्लेषण आजच्या घडीला आपण करू शकतो. मायावतीच्या आजच्या घोषणेच्या संदर्भात हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं, हा व्हिडिओ कसा वाटला, आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. MaxMaharashtra हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. बेल आयकॉनवर आयकॉनवरती बटन दाबा आणि आमच्या सोबत असे जोडले राहू. धन्यवाद.